रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील शिपोशी येथे एक मार्च ते तीन मार्च रोजी संपन्न होणाऱ्या नवव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाची औपचारिक सुरुवात रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई क्रांतीज्योतीने करण्यात आली. यावेळी लक्ष्मीबाईंचे मूळ गाव असलेल्या कोट येथून क्रांतीज्योत घेऊन येण्यात आली. यावेळी राणी लक्ष्मीबाईंचे वंशज राजू नेवाळकर, सरपंच निशिगंधा नेवाळकर, सामाजिक कार्यकर्ते आबा सुर्वे, शिपोशीचे सरपंच हरेश जाधव, संघाध्यक्ष सुभाष लाड, दीपक नागवेकर, महेंद्र साळवी तसेच प्रसिद्ध चित्रकार महेश करंबेळे, जयराज मांडवकर आदी उपस्थित होते.
यावर्षीचं नववं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन ज्या ठिकाणी गो स सरदेसाई रियासतकार यांनी शिक्षण घेतलं त्या शिपोशी गावामध्ये नववं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. येत्या मार्चला एक दोन तीन अशा या तारखांना हे ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न होईल. आमच्या ग्रामीण संमे संमेलनाच्या पूर्वसंध्येला ज्या ठिकाणी राणी लक्ष्मीबाईंचं मूळ गाव लांजा कोट येथे आहे, राणी लक्ष्मीबाईंचं स्मारक कोटगावी व्हावं या हेतूनं दरवर्षी ग्रामीण साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला कोट गावातून क्रांतीज्योत निघून ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न झालेले आहेत त्या त्या गावातून फिरून ती ज्या ठिकाणी या शिपोशी या ठिकाणी हे नवं ग्रामीण साहित्य संमेलन होत आहे त्याच गावात जी अण्णा हे भारतातील पहिले बॉम्ब बनवणारे क्रांतिकारक म्हणून ज्यांची ख्याती आहे त्यांच्या चरणावरती ही विसा विसावली जाईल.